पवित्र रिश्ता या मालिकेमध्ये काम करून प्रत्येकाच्या घरात पोहोचलेली अभिनेत्री अंकिता लोखंडे हिने 2021मध्ये vickyjain याच्याशी लग्न केलेलं आहे. पण काही दिवसातच तिच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर नेमकी बातमी काय आहे हे जाणून घेण्याच्या आधी तुम्ही आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून मालिका विश्वातील आणि चित्रपटसृष्टीतील नवनवीन घडामोडीची माहिती तुम्हाला सगळ्यात आधी मिळून जाईल. तर बातमीमध्ये अभिनेत्री अंकिता लोखंडेचा पती आणि बिझनेसमॅन vickyjainच्या हाताला अत्यंत गंभीर दुखापत झालेली आहे. त्याच्या उजव्या हाताला मोठी दुखापत झाली असून मुंबईतील कोकिलाबेन रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू आहेत. विकीच्या हाताला काचेचे असंख्य तुकडे रुतले गेल्यामुळे डॉक्टरांनी त्याच्यावर शस्त्रक्रिया करावी लागलेली आहे. त्याच्या उजव्या हाताला 42 टाके पडलेले आहेत. गेल्या 3 दिवसांपासून विकीवर रुग्णालयात उपचार सुरू आहे. त्याची पत्नी आणि अभिनेत्री अंकिता लोखंडे त्याच्यासोबत असून त्याची विशेष काळजी घेत आहे. कोणी आपलं आयुष्यात गृहीत धरले नये असं त्याने या घटनेवर म्हणलेलं आहे. शुक्रवारी संध्याकाळी विकीसोबत ही घटना घडली. याविषयी त्याने सांगितलं, तो एक सामान्य दिवस होता.
मी.
ताकाचा गिलास उचलत असताना तो घसरला. त्यानंतर तो मी इतका जोरात धरला की तो ग्लास माझ्या हातातच तुटला. त्यामुळे माझ्या तळहाताला आणि मधल्या बोटाला गंभीर दुखापत झाली. माझ्यासोबत कधीच इतकं भयानक घडलं नव्हतं. माझे कपडे आणि वॉशरूम पूर्णपणे रक्ताने माखलं होतं. परंतु जर मी खंबीर राहिलो नसतो तर अंकिता घाबरली असती, त्याची मला जाणीव झाली. त्यामुळे रुग्णालयात जात असतानाही वाटेत मी चॅट जीपीटीवर उपचार शोधण्याचा प्रयत्न करत होतो. तेव्हा अंकिता माझ्या बाजूला बसून रडत होती. रुग्णालयात डॉक्टरांनी जखम तपासल्यानंतर सांगितलं की हातावर बऱ्याच खोलवर जखमा झाल्या आहेत. त्याचप्रमाणे मधल्या बोटालाही गंभीर दुखापत झाली होती. त्यामुळे सर्जरी करावी लागली होती. त्यानंतर काही महिने थेरपीही घ्यावी लागेल. या संपूर्ण काळात अंकिता माझी खूप साथ देती. रुग्णालयात माझ्यासोबत असताना तिने घरातील सर्व गोष्टींची काळजी घेतली, असं त्याने पुढे सांगितलं. अंकिताने विकीसाठी सोशल मीडियावर पोस्ट लिहिलेली आहे. त्यासोबतच फोटो शेअर करत तिने म्हणलेलं, माझा जोडीदार, तू नेहमी माझा हात धरून माझ्या मनात सुरक्षिततेची भावना निर्माण करून त्याची आठवण करून देतो की काही क्षण कितीही कठीण आले तरी प्रेमामुळे तुम्ही त्यातून सहज सावरू शकता. अगदी गंभीर परिस्थितीमध्येही तू मस्करी करत वातावरण हलकंफुलकं ठेवत मला शांत करण्याचा मार्ग शोधत असतोस. लवकरच बरा हो. जसं आपण एकमेकांना वचन दिलेलं आहे तसं प्रत्येक वादळातून, प्रत्येक लढाईतून आपण एकत्र राहू. कठीण आणि वाईट परिस्थितीत एकत्र सामना करू. असं तिने आपल्या पोस्टमध्ये विक्कीबद्दल लिहिलेलं आहे. तर तुम्हाला अंकिता लोखंडे आवडते का आणि vickyjain या दोघांची जोडी तुम्हाला कशी वाटते हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.